एक लाख रुपये गुंठ्यानी दहा गुंठे खरेदी करायची ना पुण्याच्या अगदी जवळ. अहो मंडळी, हा जो व्हिडिओ आहे हे तुमच्यासाठीच असणार आहे. इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन पाहिजे, त्या शेतीवर आपल्याला फार्म हाऊस बनवायचा आहे, बंगला बनवायचा आहे, पुण्याच्या निसर्गाच्या रम्य वातावरणामध्ये आपल्याला राहायला पण जायचंय आणि एक लाख रुपये गुंठ्याची एकदमच कमी भावामध्ये ही शेती भेटली तर कसं होणार? कुठल्या मार्गावर आहे, कुठल्या स्थानावर आहे, लोकेशन काय आहे आणि मोबाईल नंबर कुठं आहे, या सगळ्या माहितीसाठी व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या एक लाख रुपये गुंठ्याची शेतीची. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views real इस्टेटचे channel आहे. दोन टक्के एजंटची चार्जेस किंवा फीस किंवा कमिशन द्यायची गरज पडणार नाही. सगळ्यात प्रथम मी माझा मोबाईल नंबर देतो. ही एक लाख रुपयेवाली शेती दहा गुंठे विकायची आहे, पण कुठं असणार आहे, काय असणार आहे, बरोबर ना, ते तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच माहिती भेटणार आहे. पण मोबाईल नंबर मी आधी देतो, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. माझे नाव कासिम शेख, लक्षामध्ये ठेवा. तुम्ही कॉल केले तर तिकडून पुढून एक आवाज येणारच आहे की कोण बोलतो, मी कोण आहे, बरोबर ना. आणि मंडळी, तुम्ही जे माझे व्हिडिओ बघतात, कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून तुम्ही मला बघत आहे असाल किंवा भारताच्या बाहेरून बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. ही दहा गुंठे शेती विकायची पर एक लाख रुपये गुंठ्यानी, पण ह्याच्यापेक्षा कमी रेटची तुम्हाला अजून एक सांगतो मी. हा हिरवीगार शेती आहे, पण डायरेक्टली आठ लाखामध्ये दहा गुंठे भेटले तर कसं होणार आहे? पण मंडळी, जेवढं तुम्हाला दहा गुंठे असू द्या, एक लाख रुपये असू द्या, ते सगळं पुण्यापेक्षा लांबच असणार आहे. कोण पण माणूस जे आहे तुम्हाला असं दाखवणार की एकदमच जवळ आहे, एकदमच भारी आहे, एकदमच हे आहे. पण मी कवा पण तसं दाखवत नाही, जे असलं तेच सांगतो, बरोबर ना. बघायला गेलं ही चार लाख तीस हजार वाली जमीन म्हणजे प्लॉट, हे घरासाठी नाही, हे इन्व्हेस्टमेंटसाठी आहे. कासारी फाटा, कासारी फाटा कुठं? शिक्रापूर. आता शिक्रापूर कुठं? सणसवाडी. सणसवाडी पण माहित नाही. वाघोली, आता वाघोलीच माहित नसेल तर राव तुम्ही गुगल मॅप उघडायचं आणि वाघोली बघायचं. अहो एम I D C परिसर आहे, वाघोली पासून पार रांजण गावापर्यंत अहो हजारो कंपन्या आहे, हजारो कंपन्या आहे, लाखो कंपन्या बोलू शकतात आपण. तर बघायला गेलं तर ह्याच शिक्रापूरच्या इथंच पुढं शिक्रापूरच्या इथंच पुढं हे कासारी फाटा आहे. आता हे शिक्रापूर जो जाणारा माणूस औरंगाबाद किंवा ह्या साईडला जळगाव भुसावळ किंवा ह्या साईडला जाणारा असेल तर त्यांना हे शिक्रापूर कळणार, कारण की तिकडे एस टी थांबते किंवा लक्झरी बस सुद्धा थांबते त्या साईडला. पण हे आपल्याला बघा, हे जो लोकेशन आहे शिक्रापूरून कासारी फाटा तिकडं तीन किलोमीटर अंतरावर चार लाख रुपयांनी इन्व्हेस्टमेंटसाठी हा प्लॉट आहे. मग त्याच्याच बाजूला हायवे पासून कासारी फाटा एक किलोमीटर पाच लाख तीस ला आहे. हे दोन्ही प्लॉट सुलभ हप्त्यामध्ये आहे. केव्हा तुम्ही कॅशमध्ये घेत असाल तर डिस्काउंट भेटणार आहे तुम्हाला. हे काय माहिती का, हे पुण्याच्या अतिशय जवळ आहे, पस्तीस किलोमीटर काहीच नाहीये. आता तुम्ही पंचवीस किलोमीटरला आले तर दहा दहा पंधरा पंधरा लाखाचा प्लॉटचा रेट चालू आहे. ऍग्रिकल्चरच प्लॉट आहे. आता हे जे प्लॉट जे आहे ना, पाच लाख असू द्या किंवा चार लाख असू द्या, वर्ग क्रमांक एक चे प्लॉट आहे. आता हे प्लॉट तुम्हाला खरेदी करायचे असेल तर काय करणार, माझा नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. मेसेज करा मला. कासारी फाट्याचे पाच लाख तीस वाले प्लॉट आम्हाला खरेदी करायचं, व्हिजिट करायची. हा, व्हिजिटसाठी तुम्ही आपला ऑफिसचा पत्ता पण घेऊ शकता. पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर स्थळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी. बरेचसे लोक म्हणतात की आम्हाला प्लॉट खरेदी करायचं, पण आल्यानंतर ते काय होतात माहिती आहे का, विचलित होतात. का विचलित होतात की तिथं त्यांना लोकवस्ती वगैरे काही दिसत नाही. जे आहे डोळ्यासमोर माझ्या, मी तेच सांगू राहिली. ह्या दोन्ही प्लॉटला जे आहे लोकवस्ती वगैरे सध्याला काहीच नाहीये, आजूबाजूला घर पण नाहीये. पण हे भविष्यामध्ये इथं सगळं काही थाटामाटामध्ये होणार आहे, हे गॅरंटी देतो मी. पण आपल्याला एकदमच लोकवस्तीवाले प्लॉट पाहिजे तर पैशाचे दर पण पण आपल्याला वाढवायला लागणार आहे. वीस वीस लाख रुपये एका गुंठ्याचे, ऍग्रिकल्चरच्या एका गुंठ्याचे प्लॉटचे ठेवायला लागणार आहे. वाघोली सारख्या एरियामध्ये तुम्ही जाऊ शकता, पण त्या साईडला तुम्हाला जाऊन बघायला लागणार पाणी आहे का नाही, पाणी लागतो का नाही. पण ह्या पाच लाख किंवा चार लाखच्या प्लॉटमध्ये तुम्ही गेले तर इथं बोरवेलला पाणी लागतो, इथं ड्रेनेज लाईनची सोय दिलेली आहे, प्रत्येक की एक एक झाड लावून दिलेलं आहे, प्रत्येकी एक एक लाईटीचे खांब प्रत्येक प्लॉटच्या जवळ जवळ दिलेलं आहे. हे सगळं पाच लाख आणि चार लाखच्या प्लॉटमध्ये एवढं ऍडजस्टमेंट आम्ही केलेलं आहे आणि सुलभ हप्त्यामध्ये आहे आणि अकरा लोकांमध्ये सातबारा असणार आहे. ऍग्रिकल्चर प्लॉट आहे.
मंडळी, विचार करू नका, हे प्लॉट तुम्ही खरेदी करा, फायदा तुमचा होणार आहे. मग त्यानंतर आपण ह्या शेतीकडे जाऊ. थोडस वेळ गेलं ह्या प्लॉटसाठी, पण आपण पहिला आठ लाख रुपये गुंठ्याची शेतीबद्दल, आठ लाख रुपये गुंठा नाही, शेती नाही ती प्लॉट आहे आठ लाख मध्ये दहा गुंठे थेट. करेक्शन केला मंडळी, काय माहिती का तोंड आहे हो, कुठेतरी ऍडजस्टमेंट होऊन जातो. तर इथं झालं. तर हे आठ लाख मध्ये दहा गुंठ्याचे सेपरेट खरेदी सेपरेट प्लॉट आहे. आता ह्या प्लॉट जे आहे आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून बघू शकता, घर घराचा विचार नाही करू शकता. आता लोक फेल का होतात माहिती का? बरेचसे येतात लेस ह्यानी आम्ही घेणार दहा गुंठे, आम्ही घेणार आठ लाखामध्ये घेणार घेणार, पण तिथं गेले तर माणूस फेल होतो. अहो मी इथूनच सांगतो, येणं जाणं एकशे वीस किलोमीटर, जाणं साठ किलोमीटर, येणं साठ किलोमीटर. आता ह्या दोन्ही प्लॉट एक लाख रुपये गुंठ्याची शेती पण किंवा ए आठ लाखामध्ये हे दहा गुंठे पण तुम्हाला बघायचे असेल तर पंधराशे रुपये तुम्हाला पेड करायला लागणार. गाडीचा भाडा येतो पंधराशे रुपये, कारण की हे एकशे वीस किलोमीटर दोन्ही जागा पडतात, एकशे वीस किलोमीटर. आता साठ किलोमीटर येणं आणि साठ किलोमीटर जाणं संपूर्ण दिवसभर लागतो, कारण की तिकडं जाऊन तुम्हाला संपूर्ण प्लॉटची माहिती, लेआउट हे सगळं दाखवलं जाणं गरजेचं आहे. तर मंडळी हे जे प्लॉट जे आहे आठ लाखामध्ये दहा गुंठे, हे पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला मोरगाव याच्या मध्येच असणार आहे. एक गाव आहे त्या साईडला आहे, पण ह्या प्लॉटच्या आजूबाजू घरं वगैरे नाही, इथं नाही बनवू शकतात आपण. पण थोडस आपण एक लाख रुपये गुंठ्यावाली शेतीकडे येऊ. एक लाख रुपयावाली गुंठ्याची शेती ही हिरवीगार शेती आहे, इथं विहीर आहे ह्याच्या शेतीमध्ये, आणि ही गावाच्या हद्दीमध्ये आहे, गाव आहे, आजूबाजूला दहा पंधरा वीस घरं आहे, मस्त एकदम खेडेगाव आहे. आणि हे पण साठ किलोमीटर येणं आणि साठ किलोमीटर जाणं. आणि तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करायची असेल आणि हे शेती व्हिजिट करायची असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये द्यायला लागणार. बघा इकडं काही आपण खर्च घेत नाही. काय काय होतं माहिती का, बरेचसे लोक असे येतात की आम्हाला घ्यायची आम्हाला घ्यायची, आणि ते बास येऊन फुसवून जातात. पण मंडळी हे तुम्ही शेतीचा टोकन दिला, बरोबर ना? आणि तुम्ही म्हटले की आपल्या आपल्याला पसंत आहे, बोलले नाही, टोकन दिलं आणि डायरेक्टली तुमचं खरेदी खत झालं, तर त्यावेळेस आम्ही तुम्हाला पंधराशे नाही दोन हजार रुपये तुमचे परत करू. मंडळी, विचार करू नका, हिशोब करू नका, कारण की पुण्याच्या अगदी जवळ अशी जमीन, अशी शेती कुठंच भेटू शकत नाही. मी गॅरंटी देतो, Pune Property Views वर ही जी प्रॉपर्टी आलेली आहे तर ही कमी दरामध्ये. हा, हे दोन्ही जे आहे ना, आठ लाखामध्ये दहा आणि एक लाख रुपये गुण गुंठ्यांनी दहा, तर हे कॅशमध्ये व्यवहार होणार आहे. हे कॅशमध्ये आपल्याला खरेदी करायला लागणार आहे. सुलभ हप्ता वगैरे इथं चालणार नाही. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकतात, लाईक करू शकता, शेअर करू शकता. तर हे बोलणं पण गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये बेल आयकॉन घंटीला पण दाबलं तर चांगलंच होणार आहे तुमचं, कारण की तुमच्यासाठी मी इथं येत राहतो, कारण की एजंट ब्रोकर नाही, बरोबर ना? मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.